आणि मी या ठिकाणी तुमची सेवा करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. कदाचित मला पुढल्या वर्षी तुम्ही सेवा द्याल की नाही देणार मला माहीत नाही, पण माझी आईने सेवेत असेल की नसेल मला माहीत नाही. अशा कठीण परिस्थितीतून गेली दोन चार दिवस झालं, फुलचंद महाराज, हरी महाराज हे सगळीच माणसं मला म्हणतात तुम्ही येत नाही, तुम्ही येत नाही. माझा काही कोणाशी हेवा देवा नाही, मला काही तुमच्याकडून काही अपेक्षा बी नाही. मला भरपूर दिलं महाराज देवानं, जेवढं देवाला मला द्यायचं होतं तेवढं भरपूर दिलं. आणि तुमच्या सगळ्या लोकांचं माझ्यावर प्रेम आहे, असंच तुमचं आमच्यावर प्रेम राहावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी माझी अल्पशी सेवा, काही देव देवळात राहिलेला नाही, देव मंदिरात राहिलेला नाही, देव माणसात आहे. माणसातलं माणूस पण संपलेलं आहे मामा. खूप मोठी वाईट वेळ आहे. कुणी आईला आई म्हणत नाही, बापाला बाप म्हणत नाही, भावाला भाऊ म्हणत नाही, कुणी कोणाची मर्यादा राखत नाही. एवढे अवगुण सोबत असताना परमार्थ करण्याला बी काही किंमत नाही. परमार्थ करत असताना माणूस चोख असला पाहिजे, व्यवहारदक्ष असला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे, आईवडिलांची सेवा करणारा असला पाहिजे, पंढरीची वारी करणारा असला पाहिजे. गुण आणि दोषाने माणसाचं जीवन बनत असतं. मला अनुभव आला आणि मला असं वाटलं, आबा हे जगात काही पण मिळतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई मिळत नाही, आई वडिलासारखं दैवत जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठंच नाही. अशी आई माझी खूप मोठ्या संकटात असताना सुद्धा मी माझी या ठिकाणी सेवा केली. माझ्याकडून आणखी मी ह्या या कार्यामध्ये माझा सहभाग राहील हे गावाने गावाच्या पुढं आव्हान करतो. आणि अशीच तुमच्या हातून सुद्धा आईवडिलांची सेवा घडावी. मला एक कल्पना वाटली बापू, बघा माणसाला आई बापावर सध्याच्या काळामध्ये खूप मोठी वाईट वेळ आहे महाराज. लहानपणामध्ये लेकरं लहान असतात, लहान लेकरांना मोठं करण्याकरता शिकवण्याकरता आईबाप फार फार मोठे संघर्ष करतात. किती मोठा संघर्ष करतात. गेल्या मागच्या महिन्यामध्ये आबा आमच्या भागामध्ये बिबट्या नावाचा बिबट्या आलता आणि सरकार असे रात्रीच्यालाच मोटराची लाईटी चालू, लोक जीव धोक्यात घालून सुद्धा ज्वारीला पाणी देतात रात्रीच्याला, हाडाची काढं करतात, रक्ताचं पाणी करतात, रात्रंदिवस झटतात.
आपली मुलं लहानाची मोठी करण्याकरता स्वतःला बघत नाहीत. उद्या मुलं मोठी होतील, मुलं मोठी झाल्याच्या नंतर मावळत्या सूर्याच्या साक्षीनं आईबापाला मुलात राहण्याचा, मुलाची सेवा करण्याचा, मुलाला ही आनंद घेण्याचा योग मिळत नाही. त्याच्याकरता काही संपत्ती लागत नाही, त्याच्याकरता काही धन लागत नाही. या आमच्या या भोगलगाव छोट्याशा गावचा माणूस, एक गुंठाभर जमीन नाही आबा त्या माणसाला. अशीच मला कल्पना सुचली की माणसाचं मन किती मोठं लागतं सेवा करण्याकरता, माणसाला किती म्हणजे होत.